लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवत?
अरे सरकारमधले वाचवत म्हणजे सरकार सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भाईयांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत. आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर दहा पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर तीनशे सात झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणा कोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागले. लोक स्वतःहून आता बाहेर पडले. आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा एस पींना, त्यांना येऊन सांगा असे असे झाले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही, हा, त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्या आहेत, जे त्याच्यात सापडतील, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार फेमदार मंत्री फंत्री त्याच्यात असेल, सगळे घाला. हा,
आता सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहतात त्याच्यात?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. एक लेकरू गेलं आणि त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं, त्याच्या मागं महाराष्ट्रातले जनता उभा राहणार. तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्याच्याशी देणं घेणं नाही. आणि अठ्ठावीस तारखेला मोर्चा, त्याच्या सुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच. कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलंय की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे. मग त्याच्यात राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जाऊ. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊन अठ्ठावीस तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीड सारखा जर मोर्चा.